चला तर मित्रांनो, आपण आज बनवणार आहोत आलूची भजी. हे बघा, हे मी आलू घेतलेला आहे एक. आपण चिचणीने आपण चिप्स काढणार आहोत. चला तर चिप्स आपण काढू. पहिल्यांदा आपण त्याची साल काढणार आहोत, नंतर आपण चिप्सच्या सहाय्याने आपण चिप्स बनवलेले आहेत ते 2-3 पाण्यात धुवायचे जरा, कारण त्याचे स्टार्च निघून जाते, म्हणजे काळे पडलेले असतात. आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात आपण तेल गरम करायला ठेवू. त्यानंतर आपण ते बॅटर बनवू. 4 चमचे बेसन पीठ घेतलेले आहे, त्यात आपल्याला हळद, तिखट, गरम मसाला, धनिया पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर, त्यात चवीनुसार पूर्ण बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण बेसन मिक्स करायचं, त्याचं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यात आपल्याला पाणी टाकायचे, जास्त घट बी नाही, जास्त पातळ पण नाही बरोबर बनवायचं आहे बॅटर आपल्याला. कोथिंबीर टाकू आपण त्यात.
हे भात झाले आपले क्रिस्पी अशी आलू भजी. आपण अजून थोडे काढणार आहोत म्हणून. लवकर. आणखीन एक घेण्यात आलं. हे पहा झाले छान असे. चला काढू आपण. चला झाले आहेत आपले आलू भजी. चला, आणि हे सॉससोबत आणि चटणीसोबत, हिरव्या चटणीसोबत छान लागतात खायला. चला, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank.